Shri Samarth Aqua Sales and Service. Enjoy healthy and pure water. Water purifier आणि आटा चक्कीचे होलसेल आणि रिटेल विक्रेते. आमची वैशिष्ट्ये: इन्स्टॉलेशन फ्री, वर्षभर फ्री सर्व्हिस, एका वर्षाची रिप्लेसमेंट गॅरंटी, 0% व्याजदराने सुलभ हप्त्यावर फिल्टर उपलब्ध. नामवंत कंपन्यांचे फिल्टर व स्पेअर्स होलसेल दरात उपलब्ध. विविध प्रकारची आकर्षक मॉडेल्स बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. पाण्याच्या टीडीएसची मोफत तपासणी. आमचा पत्ता: इमारत क्रमांक 2477, गाळा नंबर 2, सुमेध पॅथॉलॉजी समोर, Kudal मालवण रोड, Kudal. प्रोपरायटर सचिन काशीराम देसाई. संपर्क 9823950839. हनुमंत उर्फ सागर नाईक, 9421265416.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखोंच्या संख्येने अनुयायी चैत्यभूमीवर पोहोचलेत. 6 डिसेंबर रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. सकाळपासून चैत्यभूमीवर बाबासाहेबांच्या अनुयायांनी गर्दी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर अनेक आंबेडकरी साहित्य खरेदीचे स्टॉल लावण्यात आलेत. चैत्यभूमीवर पुस्तकांचेही स्टॉल लावण्यात आले असून अनेक अनुयायी पुस्तकांच्या दुकानात गर्दी करताना दिसत आहेत. महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक अनुयायी दादरमध्ये दाखल झाले असून त्यांनी चैत्यभूमीवर दर्शनासाठी रांगा लावल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्याशी निगडीत जगभरातील अनेक दुर्मिळ छायाचित्रांचा समावेश असलेली पुस्तिका पालिकेने प्रसिद्ध केली आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या व्यक्तिमत्वाचा संपूर्ण जगावरील प्रभाव, त्यांची प्रभावित करणारी भाषणे यासह भारतासह अनेक देशांमध्ये उभारण्यात आलेले त्यांचे पुतळे आदींच्या माहितीचा या पुस्तिकेत समावेश आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.